नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नऊ दिवसाचे उपवास आपले चालू झालेले, नवरात्र चालू झाली की आपले उपवासही लगेच चालू होतात. अशा उपवासामध्ये ना आपल्याला रोज काय फराळाला बनवायचं हे फार टेन्शन असतं. खिचडी नको असते, तेलकट नको असतं, हलकं पाहिजे पण अगदी पोटभरीचं पाहिजे. तर आजचा बेत अगदी आपला साधा सोपा पटकन होणार आहे, ते म्हणजे झणझणीत शेंगदाण्याची आमटी आणि वरईचा जिरा राईस कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिलं आपण इथे शेंगदाण्याची आमटी बनवून घेतोय. एक वाटी शेंगदाणे, जिरं, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तिखट किती पाहिजे त्या अंदाजानुसार मिरच्या आपल्याला इथे लागणार आहे. शेंगदाणे आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे, अजिबात भाजायचे नाही आहे, फक्त वरची साल निघेल असं आपल्याला हे गरम करायचं. म्हणून आपल्याला इथे हे हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून सारखं गरम होतं आणि वरची जी साल असते ती कडक होऊन निघाली जाते. साल काढल्यामुळे काय होतं, आमटी चांगली पांढरं शुभ्र होते, काळपट होत नाही. म्हणून आपल्याला ही साल इथे काढून घ्यायची. अगदी तुम्ही सालीसकट जरी आमटी बनवली तरी चालेल. हाताने चांगलं चोळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला जो झाऱ्या असतो आपला तळणीचा त्यातनं असं वरची साल जी असते साल्ट ती काढून घ्यायची, म्हणजे वेळही वाचतो आणि पटकनी काम आपलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजले गेलेले नाही आहे, पण अगदी वरची साल जी आहे ती व्यवस्थित निघालेली आहे. मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून घेतलेले, मिरच्या घालायच्या आहे, आलं घालायचं आहे, जिरी घालून पहिलं कोरडंच वाटायचं, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित बारीक होतं. आणि नंतरनं अंदाजानुसार आपल्याला पाणी घालून याचं बारीक असं मसाल्यासारखं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं पाणी घालून अजून थोडंसं मी फिरून घेतलेलं आहे. त्यानंतरनं तुम्ही इथे बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असं हे वाटण आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. आता इथे आपण आमटीला छान फोडणी देणार आहे. फोडणीसाठी आपल्याला इथे तेल किंवा तूप तुम्ही काहीही वापरू शकता. शेंगदाण्याचं तेल वापरा, नाहीतर गाईचं तूप वापरू शकता. तेल घालून घेतलं, जिरी, हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि ही फोडणी एक मिनिटभर परतून द्यायची. इथे फोडणी आपल्याला चांगली बनवायची आहे, चांगली परतून द्यायची आणि नंतर न केलेलं वाटण घालून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता शेंगदाण्याची आमटी जास्त पातळही बनवू नका आणि जास्त घट्टही बनवू नका, तर मीडियम असं आपण वरण बनवतो अगदी तसं बनवा. चवीनुसार मीठ घालायचं आहे, आमटी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि एक चांगली उकळी आली की गॅस बारीक करून पाच सहा मिनटं बारीक गॅसवरती आमटी उकळती ठेवायची, म्हणजे आमटी बनवून तयार झालेली. आता बनवून घेतोय आपण वरईचा जिरा राईस कसा बनवायचा आहे. तर इथे एक वाटी आपल्याला वरईचं तांदूळ घेतलेले आहे, जिरं, कोथिंबीर लागणार आहे. त्यानंतरनं आपल्याला इथे तूप लागणार आहे. सगळ्यात पहिले तांदूळ चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये भरपूर जिरे तुम्ही इथे घालू शकताय. त्यानंतर तुम्हाला इथे थोडासा हिंग घालायचा आहे आणि वरईचं धुवून घेतलेलं तांदूळ यामध्ये घालून चांगलं कोरडं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत हे तांदूळ आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. इथे पाणी लगेच घालायची घाई अजिबात करायची नाही आहे. तांदूळ पूर्ण मोकळा सुटसुटीत होई होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला तुपामध्येच परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता चांगला मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता पाण्याचं प्रमाण कसं घालायचं आहे, जास्त पाणी जर झालं तर हा भात खूप चिकट होतो आणि कमी झालं तर खूप मोकळा सुटसुटीत होतो. म्हणून आपल्याला पाण्याचं प्रमाण इथे एक वाटीसाठी दोन वाट्या एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी यामध्ये घालायचं आहे. कोमट घाला, साधं घाला, कसंही घातलं तरी चालेल. मीठ कोथिंबीर घालून आपल्याला हलवून दहा मिनिटात हा भात आपला बनवून तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता उपवासाचा मस्त वरईच्या तांदळाचा आपला जिरा राईस इथे बनवून तयार झालेला आहे. व्यवस्थित खालीवर करून घ्यायचा, कारण जे आपले जिरी वगैरे असतात ते सगळे वरती आलेले असतात. खालीवर करून घेतल्याच्या नंतर ना दोन तीन मिनटं झाकून ठेवायचा. तर छान असे इथे जिरा राईस, वरईच्या तांदळाचा झणझणीत अशी आमटी आणि तोंडी लावायला छान अशा मिरच्या आपण इथे फ्राय करून घेतलेल्या आहे आणि काकडी इथे घेतलेली आहे. लिंबू तुमच्याकडे असेल तर लिंबू घेऊन तुम्ही छान हा फराळ करू.